दंडवत प्रणाम. द्वापारयुगात कौंडण्यपुरीचा रावो भीमक त्याची कन्या रुक्मिणी देवीच्या विवाहनिमित्त द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण ससैन्यानिशी अमरावतीकडे जाताना त्यांचा येथे एकरात्र मुक्काम झाला. तेथ पूर्णा संगमी तापी तीरी देवा स्नान झाले सहपरिवारी. नेमु सारिला राये मुरारी मग निशाणा दिधला घावो रु स्वयवरी. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी एकरात्र राहून आपल्या चरणस्पर्शाने निरंतर पवित्र करून ठेवलेल्या या चांगदेव नामक परिसरात कलियुगातील पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार जीवाच्या उद्धारासाठी सतत भ्रमण करून अधिकारानुरूप जीवांना चहुदानाचे दातृत्व करीत मुक्याला वाचा देणे, आंधळ्याला डोळे देणे वगैरे अनंत प्रकारच्या अगाध लीळा करीत करीत भगवान श्री चक्रधर स्वामी शेंदुर्णीहून येथे आले. श्री चांगदेव मंदिराच्या नैऋत्य कोनी असलेल्या गुफेत स्वामींचा 5 दिवस मुक्काम होता. श्री चांगदेव मंदिराच्या दक्षिणेस असलेले श्री कृष्ण मंदिर श्री चक्रधर स्वामींचे विहरण स्थान आहे. स्वामी तेथे भक्तिजनांसहित विहरणाबीजे करीत असत. चिंचखेडकरा रामदेव उर्फ कविडिंबाचा अवसरू ऐकणे. हे स्थान जेथे आहे तेथे पूर्वी श्री चांगदेव मंदिराचा दरवाजा होता. त्याच्या पूर्वेकडील दक्षिण दिशेकडे पाहत स्वामी उभे असता गंगेकडून रामदेव गात गात गावातील बाजारपेठे मधून आपल्या हातातील काठी स्वामींच्या होते. त्यांनी स्वामींना पाहताक्षणीच धावत पुढे येऊन आपल्या हातातील चित्रीव काठी स्वामींच्या श्री करी दिली आणि भावपूर्वक दंडवत घातले. मग ती काठी श्रीकरे घेऊन त्रिभंगी उभे राहिले. कविडिंबाने स्वामींची स्तुती केली. स्वामींनी प्रसन्न होऊन आपला पुडवाटवा झाडून त्यास तांबूळ प्रसाद दान केले. हिवाळ्याचे दिवस होते म्हणून स्वामींनी आपले अत्युच्च किंमतीचे अंगी टोपरे तयासी प्रसन्न होऊनी दिधले व पाठवणी दिधली. तापीतटी मार्कंडा देवता दाखविणे. तापीतटी गोसावियास आसन असे. मार्कंडीजवळ बसले असता स्वामींनी त्यांना स्थिती दिली आणि ते पाहू लागले की स्वामींनी तापीयात बीजे केले तेथील सर्व देवता प्रगट होऊन त्यांनी स्वामींना साष्टांग दंडवत घातली.
श्री चरणा लागलिया सुवर्णाच्या ताटात रत्नाचे दीप लावून स्वामींचे स्तुतिस्तवन पूर्वक ओवाळणी केली. मग बिढारी राज मढा आलेया मार्कंडी बाईसा जवळ सांगितले आणि बाईस ओवाळणी केली. मग बिढारी राज मढा आलेया मार्कंडी बाईसे म्हणितले, बाबा माते का चुकविले? सर्वज्ञ म्हणितले, बाई, हा येथचिया स्थिती तव देखतू होता. चांगदेव देवळातील जगती आंतल मढी स्वामींसी आसन झाले. येथील दोन स्थान नामशेष झाली आहेत. दंडवत प्रणाम.